नमस्कार. Screen Time with मुक्तामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता तुम्ही काय करताय? म्हणजे पॉडकास्ट ऐकताच आहात, पण त्याच्याबरोबर काय करताय? टीव्ही बघताय, व्हॉट्सअप चेक करताय, फेसबुकवरचं नोटिफिकेशन बघताय. आपण एकाच वेळी अनेक गोष्टी करत असतो, पर्टिक्युलरली डिजिटल स्पेसमध्ये. एक सिच्युएशन घेऊया. समजा सगळं कुटुंब जेवायला गेलंय कुठेतरी हॉटेलमध्ये किंवा सिनेमाला गेलेलं आहे आणि अशा वेळेला काय आपण बघतो तर आई वडील, मुलं, आजी आजोबा सगळेजण टेबलच्या भोवती बसलेले असतात, छान अन्न वाढलेलं असतं आणि प्रत्येकजण आपापल्या फोनमध्ये काहीतरी बघत असतो. अगदी लहान मुलं सुद्धा. किंवा काही वेळेला आपण असंही बघतो की आई वडील आणि त्यांची छोटी 4-5 वर्षाची एखाद दुसरी मुलगी बरोबर असते. आई वडिलांना काहीतरी गप्पा मारायच्या असतात आणि मग मुलीचं काय करायचं अशा वेळेला हा प्रश्न पालकांना पडतो आणि मुलीच्या हातात फोन दिला जातो किंवा मुलगा असेल तर मुलाच्या हातात फोन दिला जातो. चित्र असं असतं की आई बाबा एकमेकांशी गप्पा मारत असतात आणि मूल मोबाईलमध्ये काहीतरी गेम खेळत असतं किंवा युट्यूबवरचा एखादा व्हिडिओ बघत असतं. अजून एक सिच्युएशन बघूया. आपण सगळे सिनेमा हॉलमध्ये बसलेलो असतो, एखादा भन्नाट सीन चालू असतो, सगळेजण कॉन्सन्ट्रेशन करून तो सीन बघत असतात आणि मध्येच कुठल्या तरी एका सीटमधून लाईट पॉपअप होतो, कारण त्या माणसाने त्याचा मोबाईल ऑन केलेला असतो. म्हणजे तो सिनेमाही बघत असतो आणि एकीकडे मोबाईलवरती काहीतरी गेम खेळणं किंवा काहीतरी व्हॉट्सअप मेसेजला रिप्लाय करणं, मध्येच काहीतरी हॅलो हॅलो मी थिएटरमध्ये आहे नंतर बोलतो अशा पद्धतीचे डायलॉग्स टाकणं, असं सगळं सुरू असतं. थोडक्यात काय, आपण मोबाईल कसाही आणि कुठेही वापरत असतो. म्हणूनच आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे सायबर हायजिन, डिजिटल वेलबिंग आणि डिजिटल एटिकेट्स. आता कदाचित हे तिन्ही शब्द तुम्ही पहिल्यांदाच ऐकले असतील किंवा काही जणांनी आधी पण ऐकले असतील, पण म्हणजे नेमकं काय? सायबर हायजिन कशाला म्हणायचं, डिजिटल एटिकेट्स म्हणजे काय असतं आणि डिजिटल वेलबिंग हा काय प्रकार आहे, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत लेखक, कवी, फोटोग्राफर आणि त्याचबरोबर ओपन सोर्स मोबाईल आणि वेब टेक्नॉलॉजीचा ट्रेनर आणि स्पीकर असलेला प्रसाद शिरगावकर यांच्याकडून. हाय प्रसाद, तुझं खूप खूप स्वागत.
Thanks Mukta, मला खूप छान वाटतं इथं तुझ्याबरोबर गप्पा मारताना.
आत्ता मी मगाशी म्हणलं तसंच की हा सगळा विषय आपल्या श्रोत्यांसाठी पण नवा आहे आणि मला असं वाटतं की मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येकासाठी हा विषय नवा आहे. म्हणजे आपल्याकडे माध्यमं येतात पण माध्यम शिक्षण येत नाही, हा आपला बेसिक जेन्युइन प्रॉब्लेम आहे असं मला नेहमीच वाटतं. आत्ता सुद्धा मोबाईल जवळपास आपण सगळेजण वापरतो. अगदी बेसिक अँड्रॉइड किंवा स्मार्टफोन असणाऱ्या माणसाकडे सुद्धा
Sample complete. Ready to continue?